की जम सिकंदर शेखराजी अटक केलेलं आहे तर पंजाब सरकारला की पंजाब पोलिसांना की महाराष्ट्र पोलिसांना महाराष्ट्र सरकारला की सिकंदरला सोडून द्यावं आणि अजून सिकंदर आपल्या महाराष्ट्राला की पदक आणून द्यायचं त्याची तयारी करणार आहे ती अजून महाराष्ट्राला पदक आणून देणार की एवढीच माझी आईबापाची विनंती आहे की सिकंदरला सोडून द्यावं कधी गेलता तर सिकंदर किती दिवस झालं दोन महिने झालं तिकडं म्हणजे पंजाबमध्ये जायची दोन महिने झालं पंजाबमध्ये जाई पंजाबमध्ये कुस्त्या दररोज चालायच्या त्याच्या दोन महिने झालं पंजाबमध्ये जा आता मध्ये आला होता आला आई बापाला भेटला आणि गेला अजून एक दोन कुस्त्या येत्या मला पुन्हा जाऊ ना अजून कुस्त्या झाल्यावर पुन्हा या आता येणारच होता आता इकडं शी, पण आता या काय झालं त्याच्यावर नाही काय नाही आम्हाला बी काय माहीत नाही स्वतः सिकंदरनं म्हणून काही आम्हाला काय बाप होते का त्याला आता फसवणार हायती हो कसं आहे मग पण आता ते आपण कोणाचं नाव घ्यावं कोणाचं नाही आमचा सिकंदर बी गरीब माणूस आहे ती ते कोणावर नाव घेणार ना आहे बळवट आहे ती आता आता तपतोर ता त्याला कसं आहे माता का की आई बापाच्या बारख्या लकरावने वागलेला माणूस आहे ती आणि दुसऱ्या पैसे बी असं आणि या असलं कवा करावं त्यांनी या माह आरोग्यात कोणाला बी तुम्ही विचारा की बाबा सिकंदरची बांधणं झाली ती काय झाली ती नाही असल्या आमच्या घरानंच नाही कवा बांधणं करणार घरानंच नाही बापाने बी मागून खाल्लेला आहे हामाली करून रुपयाने पोतं उचलून घातलेला आहे याबाबत सगळी मदत मला आपण चांगला आहे तर जग चांगला असते आणि जगानं सगळ्याला त्याला खाद्यावर घेतलेला आहे सिकंदरला